नागपूरमधून एक ब्रेकिंग बातमी आहे. रविवारी मध्यरात्री audi कारनं वाहनांना धडक दिल्याची घटना घडली. ऑडीची दोन कार आणि एका दुचाकीला तिने धडक दिली. कार आणि दुचाकीचं नुकसान झालेलं आहे, तर प्रवासी यामध्ये किरकोळ जखमी झालेत. audi भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंच्या कुटुंबियांशी संबंधित असल्याची ही माहिती समोर आली आहे. तर नागपूरमध्ये रविवारी मध्यरात्री ही घटना घडलेली होती. एका audi कारनं दोन कार आणि एका दुचाकीला धडक दिली. यामध्ये प्रवासी जे होते ते गंभीररित्या जखमी झालेले आहेत आणि ही audi car भाजप प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankule यांच्या कुटुंबियांशी संबंधित असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान यावरून सुषमा अंधारे यांनी एक्स पोस्टद्वारे निशाणा साधलाय. रविवारी रात्री नागपूरच्या रामदास पेठमध्ये महागड्या इलेक्ट्रॉनिक ऑडीनं अनेक गाड्या उडवल्या. मद्यधुंद अवस्थेत असलेला चालक संकेत बावनकुळे असल्याचे समोर येत आहे. मात्र आश्चर्य की आरटीओनं गाडीचा नंबर न नोंदवता ही गाडी सोडून दिली होती. चंद्रशेखर बावनकुळेंसाठी कायदा वेगळा का, असा सवाल सुषमा अंधारे यांनी आपल्या एक्सपोस्टमधून केला.